I love नगर अपडेटमध्ये स्वागत. आज दिनांक दोन जून, ahmednagarमधील ठळक घडामोडी. नगर शहरात अहिल्यादेवींचं स्मारक उभारण्याचा संकल्प, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांची माहिती. मतमोजणीसाठी यंत्रणा सज्ज, नगर शिर्डी लाेकसभेसाठी दीड हजार कर्मचाऱ्यांची नियुक्ती. नाशिक शिक्षक मतदारसंघात विवेक कोल्हे यांचा अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल, निवडणूक निर्णय अधिकारी राधाकृष्ण गमे यांच्याकडे केला सुपूर्द. हवामान विभागाकडून यंदा जोरदार पाऊस होण्याचा अंदाज, नगर जिल्ह्यातील दोनशे तेवीस गावांना पुराचा धोका. अल्पवयीन मुलांच्या हाती वाहन देणे पडणार महागात, पालकांना होणार पंचवीस हजाराचा दंड. राजूर ग्रामपंचायत पदाधिकारी आक्रमक, अवैध दारू विक्री करणाऱ्या दुकानांची घेतली झाडाझडती. अहमदनगर एज्युकेशन सोसायटीच्या दहावी व बारावी बोर्डातील गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव, विद्यार्थ्यांची नव्याण्णव टक्क्यांपर्यंत मजल. निलेश लंके यांचं कार्यालय जमीनदोस्त, सुपा येथील एमआयडीसी परिसरात अतिक्रमण विरोधी पथकाची कारवाई. बापानेच केला मुलाचा खून, विहिरीत फेकला मृतदेह, नगर शहराजवळील वाकोडी परिसरातील घटना. पानबुडी मोटार चोरणारी टोळी गजाआड, श्रीरामपूर शहर पोलिसांची कारवाई. असेच अपडेट्स मिळवण्यासाठी I love नगरच्या सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव तीनशे चारशे या नंबरवर मिस कॉल द्या.